पुरुषोत्तमा नाही आशा कवनाची, तुका म्हणे तो परिसाहुनी आगळा, काय महिमा वर्णू त्याची. विठ्ठल. हो, म्हणून महाराज म्हणतात हे नाम आपल्या कंठात राहिलं पाहिजे, म्हणून कंठी राहो नाम. आणि पुढचं एक पद अत्यंत महत्वाचं आहे. नाम काय काही लोकांच्या नामस्मरण लोक करतात, परंतु ते प्रेमाने करत नाही. आता इथं नाही, काही काही म्हातारी माणसं हरी हरी म्हणतात, पण कधी म्हणतात? हा, आता कीर्तनाला जाम झाले बसून बसून की उठायचं टायमाला हरी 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 हरी. आता ते काय हरी हरी देवाचा त्याचा काही संबंध वाटतो का? नाव मुखातून येते परंतु प्रेम त्याच्याबद्दल. म्हणून असं म्हटलंय, अंगी भरोनिया प्रेम माझ्या अंतःकरणात. कारण परमात्म्याला, आमचे एक मित्र आहेत ते प्रेमाबद्दल बोलत असताना एक गोड उदाहरण सांगतात. परमात्म्याला भाषा कळते ती फक्त प्रेमाचीच कळते, दुसरी नाही. विठ्ठल. मी तुम्हाला एक शब्द सांगतो, त्याचा तो शब्द मला ऐका बारीक शब्द ऐका. तो शब्द जर तुम्ही मला लिहून दाखवला तर जाग्यावर इथं पन्नास हजार रुपये तुम्हाला, आणि त्याचा जर अर्थ सांगितला तर जाग्यावर एक लाख रुपये. तुम्ही माझ्या कपड्याकडे नका जाऊ, तुम्हाला वाटतंय धोत्रावाल्याकडे काय, आजकालच्या धोत्रावाल्याकडे काय तुम्हाला काय माहिती. ऐका, जर शब्द लिहून दाखवला तर किती पैसे,
पन्नास.
आणि अर्थ सांगितला तर एक लाख. माझ्याकडे जरी नसले तर मी आमच्या चोपदार बाबाकडून घेईन,
हाय हाय शब्द हा देतील.
देताल ना? हा, परत देईन टाकेन लगेच, पण तात्पुरते. सांगू का शब्द? ऐका, तो शब्द लिहिता येतो का आणि त्याचा अर्थ काय ऐका मला सांगा. <clears throat> आमच्या माता मावल्या लहान मुलाला पाळण्यात झोपू घालतात, आणि झोप सकाळी सकाळी स्नान झाल्यानंतर त्याला पाळण्यात असं ठेवलं की पाळणा असा जोरात लोटतात आणि एक शब्द म्हणतात. इकडे म्हणतात का? काय शब्द असतो तो? असा जर पाळणा त्याला पाळण्यात ठेवलं तर मुलाला असा पाळणा लोटला तर तिकडं आमच्या तिकडे म्हणतात भुर्र. इकडे म्हणतात का? इकडे काय म्हणतात? आ अरे राम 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 राम. पण असं आता माता माऊलीने ऐकलं असतं हा, बरं शाळेत लिहिला असतो भुर्र हा जो शब्द आहे तो लिहिता येतो का? एकदाच तुम्ही र काढू शकता आणि पुढे मग द्विखंड चालू शकता. पूर्ण लिहिता येतो का? नाही लिहिता येत. बरं, त्याचा अर्थ काय? मग तुम्हाला पन्नास हजार लाख रुपये द्यायला आम्ही एवढे एवढे येत का?
ऐका. बरं, त्याला अर्थ नाही का? अहो आहे ना अर्थ. तसं म्हटल्याबरोबर पोरग झोपी जातं ना, त्याला अर्थ आहे, परंतु त्या अर्थ कुणाला कळतो? फक्त त्याच्या त्या बाळाला करतो, त्या बाळाला.
बस
तसं अनेक भाषा आहेत, पण परमात्म्याला कळणारी फक्त एकच भाषा आहे, ती म्हणजे प्रेमाची भाषा आहे. विठ्ठल. एक साध्वी ऋतुंबरा आहेत, वृंदावनला वगैरे तुम्ही जर गेले तर साध्वी ऋतुंबरा माता, ती संन्यासी स्त्री आहे, संन्यासी साध्वी आहेत, परंतु त्यांचे ते वाक्य आहेत काय? जो एक बार गलती करता है उसे इंसान कहते, जो दो बार गलती करता है उसे शैतान कहते, जो बार बार गलती करता है उसे पाकिस्तान कहते हैं, हर गलती जो माफ करता है उसे हिंदुस्तान कहते हैं. हे वाक्य कुणाचे आहेत? ऋतुंबरांचे आहेत. त्यांना पत्रकाराने प्रश्न विचारला, म्हणे साध्वीजी तुम साधू होकर इतना तीखा क्यों बोलते हो? त्यावेळेस त्या साध्वीने उत्तर दिलं, म्हणले मला जास्त असं बोलण्याची गरज नाही, मला बोलावंही वाटत नाही, परंतु तू काय काय माणसाला तीच भाषा कळते म्हणून बोलावं लागतं. मी का बोलतोय? परमात्म्याला फक्त प्रेमाचीच भाषा कळते. म्हणून महाराज म्हणतात कंठी राहो नाम आणि अंगी भरोनिया प्रेम, आणि हे मला काय द्या, दान द्या. अभंगाचं दुसरं चरण.
ऐसे द्यावे काही नाम, ऐसे द्यावे काही नाम,
ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान,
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 ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
प्रेम भरते
शरण आलो पतित शरण,
पडते.
शरण.
आलो
दान ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
वा वा वा. हम्म. ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण. मला काय करा हे तुम्ही दान द्या. उसणं वेगळं, व्याजाने वेगळं आणि दान वेगळं. उसणं आपण जर एखाद्याकडून घेतलं तर त्याला काय करावं लागतं? परत द्यावं लागतं. आपण जर कर्ज काढलं तर आपल्याला मग जेवढं कर्ज होईल तेवढं द्यावं लागतं. पण आपण जर दान घेतलं तर आपला पुन्हा द्यायची गरज नाही. <clears throat> म्हणून तुम्हाला दान पाहिजे का उसणं का कर्ज? हा, काय हुशार लोक आहेत, दानच पाहिजे. <laughs> हो, दानात दान फार श्रेष्ठ आहे. अहो, पूर्वीच्या लोकांनी ह्या काही काही वक्त्यांना, कथाकारांना, कीर्तनकारांना राज्य गावाच्या गावं दान दिली होती, परंतु तिथं दान म्हणून दिली होती. दानात ही ताकद आहे. म्हणून जुने काही मंडळी आहेत ना, लोकांनी काही देऊ द्या, ते दान म्हणून स्वीकारतात. दान म्हणून जर स्वीकारलं तर त्याच्यात पातकही लागत नाही. हे हे पाच पन्नास काय घेऊन बसले तुम्ही? राज्याच्या राज्य सुद्धा जर दान आपण वारकरी संताला देऊ शकतात तर दान ही फार मोठी क्रिया आहे. आणि परमात्म्याला का मागतात? कारण परमात्म्याने हे जे सगळं आपल्याला दिलंय, जेने हा जीव दिला दान, आपला जीव पण काय दिलेला आहे? दान दिलेला आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता दानाचे प्रकार किती? तीन आले, सात्विक दान, राजस दान, तामस दान. हो, दानाबद्दल अनेक विशेष काही काही उदाहरणं आहेत, परंतु तुकोबाराय दान मागतात आणि परमात्म्याकडंच मागतात, कारण परमात्मा जे आपल्याला देऊ शकतो ते इतर कोणी आपल्याला देऊ शकत नाही. परमात्म्याला दान मागतात आणि एक पतिताची भूमिका घेऊन मागतात. आलो पतित शरण. आपलं कसं आहे, जिथं आपले आपण स्वतःला पतित समजतो का? नाही नाही. दोन मित्र चालले होते रस्त्याने. एक पन्नास हजार रुपयाचं बंडल त्यांना सापडलं मगाशीच रस्त्याला सापडलं आणि एका जणांनी ते असं उचललं. दुसरा म्हटला, अरे आपण दोघांनी सोबत पाहिलं ना, मग अर्धे मला दे ना.